लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाटणबोरी येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त जनआक्रोश मोर्चा. पाटणबोरी येथील विविध मागण्यांचे तलाठी यांना देण्यात आले निवेदन. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथे जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या निमित्ताने आदिवासी जनआक्रोश व वन अधिकार मेळावा व रॅलीचे आयोजन शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजता करण्यात आले. रॅलीची सुरुवात श्रीराम मंदिरापासून करण्यात आली. यावेळी विविध देखावे निर्माण करण्यात आले होते. आदिवासी वाद्यावर विविध नृत्य करीत आदिवासी बांधव वाजत गाजत नायब तहसील कार्यालयावर पोहोचले. येथे उपस्थित तलाठी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे तलाठी यांना निवेदन देऊन सदर रॅली कालिका मंदिर सभागृहात पोहोचली. तेथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी आदिवासी समाजाचे दैवत क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दिवंगत कम्युनिस्ट शंकरराव दानव व कॉम्रेड गोविंदराव सेडाम यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व अखिल भारतीय किसान सभा जिल्हाध्यक्ष कॉम्रेड चंद्रशेखर सेडाम, कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक राज्याध्यक्ष किसान सभा nashikचे कॉम्रेड किसन गुजर, जिल्हा सचिव माकप कॉम्रेड कुमार मोहरमपुरी, राज्य समिती सदस्य किसान सभा कॉम्रेड दिलीप परचाके, जनवादी महिला संघटना यवतमाळ कॉम्रेड अनिता खुणकर, जिल्हा सचिव आशा संघटना यवतमाळ कॉम्रेड उषा मोरके, खुशाल सोयाम, कवडू चांदेकर, सुधाकर सोनटक्के, मनोज काळे, शामराव जाधव, गजानन ताकसांडे, पुंडलिक ढुमणे, डॉक्टर श्रीकांत तांबेकर आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. दिलीप परचाके यांनी प्रास्ताविक केले. किसन गुजर यांनी उपस्थित सर्वांना जमीन कायद्याबाबत मार्गदर्शन केले. कुमार मोहरमपुरी, अनिताताई खुणकर, उषा मुरके, चंद्रशेखर सेडाम आदींनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी आदिवासी समाजातील सात उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा शाल व श्रीफळ प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.